आणि तुम्ही जरा लवकर मला पुढच्या ट्रिपच्या आत त्यांना वेळ देऊन, ते कुत्र्याचं तर फार भयानक आहे बाबा, त्याच्यामध्ये काही जण कोर्टात जातात आणि कोर्टातनं कुत्र्याच्या बाजूनी निकाल आणतात, म्हणजे काही बरोबर नाही आहे. शेवटी मला सगळ्याच प्राण्यांच्याबद्दल आज प्रेम आहे वगैरे, आम्ही काही प्राणी कुठेतरी त्यांना त्रास व्हावा असं नाही, आपलंच काम आहे ना. किंवा सांगतात फंड्स नाही, गाडी बिघडते आणि मग गाडी का बिघडली तर आता नवी गाडी घ्यायला आमच्याकडे फंड्स नाही, असं होतच नाही कॉर्पोरेशनला. आपण तर कचऱ्याच्या विल्हेवाटीच्या करता माझं स्वतःचं काय मत आहे ऐका ना, आज सोमवार आहे, उद्या वर्किंग डे आहे, परंतु परवा सॉरी आज 15 ऑगस्ट आहे, उद्या 16 वर्किंग डे आहे, 17-18ला परत सुट्टी आहे. तुम्ही आणि मी सुनील टिंगरेला सांगतो, तो इथला लोकप्रतिनिधी आहे, तो पण माझ्याबरोबर आहे. तुम्ही आणि तुमचे प्रशांत वाघमारे वगैरे काही महत्त्वाचे लोक, ते म्हणले वॉर्ड ऑफिसर जागेवर नसतो, त्याला फोन केलं तर नीट उत्तरं देत नाही, टपऱ्या इतक्या होत आहेत की काही त्याला अर्थच नाही, बरं टपऱ्या काढायच्या म्हणलं तर त्याला लायसन कॉर्पोरेशनच देतं. अशा सगळ्या गोष्टी काही ठिकाणी 5 मिनिटात जायला पाहिजे तिथं आम्हाला 35 मिनिटं लागतात, 40 मिनिटं लागतात. म्हणजे हे तर मला गंमतच वाटते. माझं काय म्हणणं आहे, कोड नंबर द्यावा आणि त्याच्यामध्ये असे फार तर 6 रिजनमध्ये सॉरी 8 विधानसभा मतदारसंघात 8 नंबर द्यावेत आणि त्यांनी त्या नंबरला फोन केला तर लगेच गाडी तिथं कचऱ्याची असेल, जी काही त्यांची डिमांड असेल आणि ती लगेचच आपल्याकडनं काही तासात ही फुलफिल झाली पाहिजे, असं करा ना. नाही नाही नाही, तिकडं नको, ते तुम्ही इकडं येऊन तुमची जरा टीम बरोबर, आपण नाही का सकाळी ट्रॅफिकचा वगैरे बघायला जातो, इकडं ट्रॅफिकचाही प्रश्न आहे, तो आता प्रस्ताव आम्ही कॅबिनेट पुढे आणतोय. ते कालच माझी त्याच्याबद्दल मिटिंग झाली. पण इथलं ते मधलं राहिलेलं BRT आता 60-65% BRT निघालंय, तर तिथं जरा त्यांना मदत होतीये, म्हणजे थोडंसं ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये अडचण येत नाही, परंतु मधली बाकीची BRT राहिली तिथं त्रास होतो. मग अर्धवट काढण्यात काय अर्थ आहे, काढावी तर काढायला लागली तर सगळी काढावी. आणि तुम्ही जरा लवकर मला पुढच्या ट्रिपच्या आत त्यांना वेळ देऊन, ते कुत्र्याचं तर फार भयानक आहे बाबा, त्याच्यामध्ये काही जण कोर्टात जातात आणि कोर्टातनं कुत्र्याच्या बाजूनी निकाल आणतात, म्हणजे काही बरोबर नाही आहे. शेवटी मला सगळ्याच प्राण्यांच्याबद्दल आज प्रेम आहे वगैरे, आम्ही काही प्राणी कुठेतरी त्यांना त्रास व्हावा असं नाही, पण त्या प्राण्यांचा त्रास नागरिकांना तरी पहिला नाही झाला पाहिजे, लहान मुलांना नाही झाला पाहिजे. म्हणजे लहान मुलं वडिलांना पेरेंट्सला फोन करतात आणि सांगतात माझ्यासमोर 8 कुत्री आहेत, तुम्ही स्वतः घ्यायला या, त्याच्याशिवाय मी बाहेर पडू शकत नाही. एवढी भीती त्या मुलांच्या मनामध्ये बसलेली आहे. मला ते करून द्या.
टिंगरे साहेबांशी बोलून एक मीटिंग तातडीनं घ्या आणि हे बरेचसे प्रश्न जे खरोखरीच अतिशय गरजेचे आहेत ताबडतोब सोडवणं. आणि खूप काही काही ठिकाणी असे दारूची दुकानं झाली तर त्याच्याच बाहेर कुठं ते दारूच्या बरोबर कुणाला अंडी लागतात, काय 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 लागतं ते विकत बसतात. अतिक्रमण काढा ना. आज आपण कुठं कंप्लेंट आली होती बघा, ती बाई म्हणत होती दादा सगळी अतिक्रमण काढली तोडली. चौबे आपल्या PCMC कमिशनरला सांगितलेलं होतं. तसं आपल्या इथलंही करा, थोडा वाईटपणा घ्यावा लागेल, पण मी तुम्हाला सांगतो 5% वाईटपणा घेतला तर 95% लोकांना रिलीफ मिळतो. ही गोष्ट आपण सतत लक्षात ठेवली पाहिजे. तेवढं नक्की या 4-5 दिवस. ओके, ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो सुनीलला.
मैं वापस आता हूँ वहाँ पे कल्याण नगर का.
नहीं नहीं, मेरा क्या कहना है आप.